पालघरमध्ये, मुंबई, ठाण्या, पालघरमध्ये ढगाळ वातावरण राहील आणि अवकाळी पाऊस पडेल. आपलं विरारमध्ये आता गेल्या काही मिनटं सकाळपासून ढगाळ वातावरण होतं, पण आता जर आपण बघितलं तर मगासपासून जोरदार वारा सुटलेला आहे आणि म्हणजे वादळ वारा त्याला म्हणतात, सोसाट्याचा वारा आणि काही पावसाच्या सरीसुद्धा आलेल्या. हा कचरा सगळा जर बघितलं, ज्या ठिकाणी हा कचरा सगळा उडून आलेला आहे आणि जोरदार हवा सुटलेली आहे. तर आपला लाईटसुद्धा गेलेली आहे आणि इकडे आणि आता रिमझिम रिमझिम पावसाच्या जे ठिपके आहेत ते अंगावर पडत आहेत. आणि जर आपण बघितलं तर मगाशी जोरदार म्हणजे कपडेसुद्धा उडून गेले, गॅलरीमध्ये लोकांनी वाळत घातलेले कपडे उडून गेले, झाडं म्हणजे जोरदार हवेने त्यात दिसतात. हे बघा, समोरून जोरदार हा वादळ वाऱ्याचा पूर्ण थंड हवा सुटलेली आहे आणि वरती विजासुद्धा कडाडत आहेत. त्यामुळे आता पाऊससुद्धा पडायला लागला. लाईट, वीज पुरवठा नेहमीप्रमाणे खंडित झालेला आहे. वरती जर आपण बघितलं तर विजासुद्धा कडाडत आहेत. आणि हा व्हिडिओ जे मुंबईवरनं कामावरनं येत आहेत, जे लोक विरारला आपल्या घरी वसई विरारमध्ये परत येत आहेत, ते बघा विजा कडाडत आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे की घरी येताना आपली काळजी घ्या, स्वतःला जपा आणि ढगाळ वातावरण आणि पाऊस रिमझिम रिमझिम पडतो आणि हे ओले सगळे रस्ते झालेले आहेत बघा. जर आपण सगळं बघितलं तर हे फुलपाडामध्ये, फुलपाडा में बारिश चालू आहे, सूरज यांनी म्हटलेलं आहे. वरती विजा कडाडत आहेत, सगळ्याच ठिकाणी जोरदार वारा सुटलेला आहे आणि 10 मेपर्यंत असं वातावरण राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. एकीकडे राहुल चौरसिया यांनी म्हटलं चंदनसारमध्ये सुद्धा पाऊस पडतोय. तर आता इकडे मी यशवंतनगरमध्ये आहे, इकडे रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय, थंड हवा सुटलेली आहे, वादळ वारा सुटलेला आहे आणि विजा कडाडतायत. त्यामुळे काळजी घ्या. आता थोडा पाऊस पडेल असंच वाटतं आहे. विजा कडाडतायत आणि वीज पुरवठा नेहमीप्रमाणे खंडित झाला आहे. त्याचं कारण असं आहे की इतक्या सोसाट्याने जर वारा सुटला, वादळ वारा सुटला तर कुठेतरी वीज वितरण व्यवस्थेमध्ये सत्यवान कदम यांनी म्हटलं साईनाथ नगरमध्ये जोरदार वादळ सुरू आहे, लाईट गायब आहे. सुनील वारोडे यांनी म्हटलं नालासोपारा ईस्ट में फुल हवा और बारिश. गोविंद सिंग यांनी म्हटलं raining in Global City also. त्यांनी ग्लोबल सिटीमध्ये पण म्हटलेलं आहे. ग्लोबल सिटीतून आत्ताच मला फोन होता की तिकडे जोरदार हे चालू आहे. मीरा पवार यांनी म्हटलं ग्लोबल सिटीमध्ये पण खूप पडत आहे पाऊस. रुद्र यांनी म्हटलं आहे हॅलो दादा. तर आपण बघितलं तर आता इकडे पाऊस पडतो आहे. मगाशी जोरदार वारा सुटला होता. गॅलरीमधले लोकांचे कपडे किंवा ज्या काही वस्तू होत्या त्या उडायला लागल्या, इतका होता. आणि संपूर्ण वसई विरार, ठाणे, पालघर आणि मुंबई या 3 जिल्ह्यांमध्ये हा इशारा उषा घाडग्याने म्हटलं बोळींजला पण वादळ आहे. राहुल पवार यांनी म्हटले पत्रे उडाले. तेच सांगतो, एवढा जोरात वारा सुटला की झाडं आणि हे जोरदार. आता हा जो सगळा कचरा आहे, हा जो सगळा आपण बघितला इकडे, हा सगळा कचरा उडून आलेला आहे बघा. आणि जोरदार. राकेश गुरवने म्हटलं दादा न्यू कॉलेजच्या इकडे पण मोठं वादळ आलेलं आहे बघा, हे एक दिसतं आहे. मराठी किडाने म्हटलं भाईंदरला खूप वारा आहे. नीता यांनी म्हटलेलं मयुरेश भाऊ अपना ख्याल रखना. फुटबॉल गेमिंग म्हटलं दादा नालासोपारा वेस्टला. हितेश मिरगोले यांनी म्हटलं ये त्यांनी म्हटलेलं आहे की पाऊस पडणार. तर बस हे अलर्ट करण्यासाठी केलेलं आहे की असं ढगाळ वातावरण, सोसाट्याचा वारा, वीज पुरवठा खंडित झाला आहे, पाऊस पडतो आहे, वारा सुटलेला आहे. सगळ्यांनी आपल्याला स्वतःला जपा, काळजी घ्या, लवकर घरी जा आणि बस स्वतःची काळजी घ्या. काही अपडेट असेल, काही मदत लागली तर जरूर कमेंट करा किंवा मला फोन करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम. श्रीधर हळदणकर म्हटलं तुम्ही विरार ईस्टमध्ये कधी येत नाही, फुलपाडा विरार. योगेश सिंग यांनी म्हटलंय माझं घर पण उडून गेलं. द कॅप्टनने म्हटलंय की एम मध्ये पण आहे. स्वप्नील पाटील भंडाराळीत राहतात, सोपाराला, ते म्हणतात तिकडे पण जोरदार वारा आहे. हिलरी आता मी उभा आहे पण एवढा जोरदार वारा सुटलेला आहे आणि जोरदार हवा येते की AC पेक्षा पण थंड अशी हवा वाहते आहे. आणि मीरा पवार यांनी परत म्हटलं आता ग्लोबल सिटीची लाईट पण गेली आहे. तर पावसाच्या रिमझिम रिमझिम धारा वाहतात आणि आता पाऊस, हे बघा, हे बघू शकता आपण कसं ही हवा जी सुटली त्याच्यामध्ये हा कचरा सगळा उडून आलेला आहे. मराठी किड्याने म्हणजे मयुरेश दादा तुम्ही काळजी घ्या. हो, मी काळजीच घेतो आहे आणि तरीही एक live करावं असं वाटलं मला, पण आता पाऊस सुरू झालेला आहे इकडे. संतोष कळमकर यांनी म्हटलं जय महाराष्ट्र दादा. स्वप्नील पाटील यांनी म्हटलं की सोपारा भंडाराळी वगैरे त्या एरियामध्ये नेहमी लाईटचा प्रॉब्लेम आहे, पावसाचा सुरू झालेला आहे. पाऊस सुरू झालेला आहे. आपल्या काय कमेंट आहे तर कळवा. सतीश कुंभार यांनी जय महाराष्ट्र दादा म्हटलं. रौनक कोठारी यांनी हर हर महादेव भाऊ म्हटलेलं आहे. तर काही आपल्या कमेंट असतील तर आपण सांगा, काय प्रॉब्लेम असेल सांगा, काय अपडेट असेल सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.